बुलढाणा जिल्ह्यातील संत गजानन महाराजांच्या मंदिर परिसरामध्ये भाविकांनी एकच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सरत्या वर्षाचा निरोप आणि नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी मोठ्या संख्येत राज्यभरातून भाविक शेगावमध्ये दाखल झाले आहेत. सकाळपासून गजानन महाराजांच्या मंदिरात भाविकांची मोठी मांदियाळी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. भाविकांची गर्दी लक्षात घेता कुठलीच गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर प्रशासनाकडून देखील विशेष अशी खबरदारी घेतली जाते. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल खंडारे यांनी, पाहुयात.
आज वर्षाचा शेवटचा रविवार आणि वर्षाच्या शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात करण्याकरता भाविकांनी शेगावच्या संत गजानन महाराजांच्या मंदिरात मोठी गर्दी केली आहे. हे चित्र आपण पाहू शकतो. या बाजूला सकाळपासूनच भाविक जे आहे या ठिकाणी मोठी गर्दी करताना चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. वीकेंडच्या सुट्ट्या आणि नवीन वर्षाची सुरुवात जी आहे भाविक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संतनगरी शेगावमध्ये गजानन महाराजांचे दर्शन घेऊन करत असलेलं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच मिळेल त्या वाहनानं भाविक संतनगरी शेगावमध्ये दाखल होत आहेत आणि मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी कुठल्याच प्रकारची गैरसोय होऊ नये किंवा या ठिकाणी गर्दी होऊ नये अशी विशेष खबरदारी जी आहे ते मंदिर प्रशासनाकडून देखील घेतली जात आहे. मंदिर प्रशासनामध्ये काम करत असलेले सेवेकरी असतील किंवा सुरक्षा रक्षक असतील, हे संपूर्ण जबाबदारी पार पाडत असलेलं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. गर्दीचा जर का अंदाज घ्यायचा झाला तर या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना श्रींच्या समाधीचे दर्शन घेण्याकरता तब्बल 2 तासाचा अवधी या ठिकाणी लागत आहे आणि काही जे भाविक या ठिकाणी येतात, वयोवृद्ध असतात, लहान असतात, त्यांना 2 तास या दर्शन बारीमध्ये उभं राहणं शक्य नसल्यामुळे त्यांना श्रीमुख दर्शनाची विशेष अशी सोय देखील मंदिर प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये श्रीमुख दर्शन या ठिकाणी घेता येतंय भाविकांना. त्यामुळे मंदिर प्रशासनाकडून येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी विशेष अशी सोय जी आहे दर्शनाची ती करून देण्यात आलेली आहे. होणाऱ्या गर्दीवर कशा पद्धतीने या ठिकाणी आपण परिणामकारक गर्दी टाळण्याकरता ज्या काही गोष्टी करणं अपेक्षित आहे त्या संपूर्ण खबरदारी जी आहे ते मंदिर प्रशासनाकडून घेतली जाते. त्यामुळे आपसुकच येथील व्यवस्थापन असेल आणि भाविकांची या ठिकाणी कुठल्याच प्रकारची गैरसोय होत नाही. त्यामुळे मंदिर परिसरामध्ये वाढलेला भाविकांचा टक्का देखील या ठिकाणी विशेष ठरताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे या गर्दीमुळे शेगाव नगरीला मोठ्या यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.